शबास. एक अटी तटीची कुस्ती मी मगाशी जाणीवपूर्वक सांगितलं होतं. या मैदानची एक नंबरची कुस्ती म्हणलं तर हरकत नाही, एवढी टॉपची कुस्ती आहे. गौरव बालियान आणि हनुमंतपुरी. शबास. ओ आकडी आकडी, हो काही घडू शकत. टाळ्या पाहिजे त्या टाळ्या. अविनाश आणि प्रकाश कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करूया. जे जे हात वर करणार नाही मला पुढचं बोलायला लावू नका. देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही. शनीच्या पांगणात सांगतोय. आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. अवघ दुमदुमलं फुलगाव, अवघाची रंग एक झाला, रंगे रंगला श्रंग, जात धर्म पंथ उच्च नीच. अरे बापरे, आकडी हुकलेली आहे, टाळ्या पाहिजे होत्या पुन्हा एकदा. हनुमंतपुरी म्हणतात त्याला. सिकंदरला सात वेळा पाडले एवढं सोपं नाही. आणि गौरव बालियान हाही लहान नाही. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराजला हरवलं होतं सिनियर नॅशनलला, एवढं सोपं नाही. एक तगडी कुस्ती, तगडे प्रेक्षक आणि कुस्तीवरती इनाम आहे संपत महादू साकोरे उपाध्यक्ष आणि मोरेश्वर संपत साकोरे यांच्याकडून पन्नास हजार रुपये आणि सरपंच किरण शेठ संपत साकोरे यांच्याकडून आहे. चांगल्या कुस्तीवर चांगला इनाम. एक शिवराम दादा तालमीला सराव करणारा, एक जाणता कुस्ती केंद्राला सराव करणारा, एक अभिजित दादा कटकेंकडे सराव करतोय. निळ्या चड्डीचा वरचा हनुमंतपुरी आणि भगवी चड्डी परिधान केलेला गौरव जाणता कुस्ती केंद्राला पहिला संदीप बाप्पा भोंडवेंकडे सराव करतोय. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागेल. जर राजा राजाची राणी जर भीक मागणार नसेल तर कच्च्या गुरुचे चेले कधी वायाला जात नसतात. गुरु चांगला पाहिजे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची, अरे बापरे, निकाल काढण्याचा प्रयत्न होता. तुमचा गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा ठरत असते. शबास हनुमंत, शबास गौरव. ओ पुन्हा निकाल करा की टाळ्या.
गतिमानता आलेली आहे.
ही कुस्ती झाल्यावर हे सन्मान करून घेऊ.
आणि आज या मैदानचे विशेष सत्कार मूर्ती. हो, पुन्हा एकदा गिस्सा लावला, टाळ्या पाहिजे, टाळ्या. चला कुस्ती करते राहा जोपर्यंत, चला कुस्ती करत राहा. शबास हनुमंत, शबास गौरव. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे दोन्ही पोरांसाठी. अभिजित दादा कटके आणि दिग्विजय संदीप भोंडवे या दोघांचा सन्मान होणार आहे. आणि या कुस्तीवरती पैलवान संदीप आप्पा शिवाजी वाघोले आणि पैलवान दीपक भाऊ अशोक वाघोले यांच्याकडून ट्रॉफी आहे. मगाशी पुण्यातल्या जवळजवळ सगळ्या तालमी सांगत आणल्या होत्या. साडेतीनशेच्या वरती तालमी पुण्यामध्ये होत्या. इंग्रजांनी अनेक क्रांतिकारकांची धरपकड केली आणि पुण्यातल्या तालमी बंद पडायला लागल्या. पुढं
इथं सुद्धा पेशव्यांची तालीम होती पहिली.
आणि या गावात सुद्धा पेशव्यांची तालीम होती. पुण्यातले दोन प्रसिद्ध गट, एक शिवरामबाईवाले आणि दुसरा चंदूबाईवाले. हो, पुन्हा आकडी लावण्याचा प्रयत्न होता. शिवरामबाईवाले गटामध्ये निम्म्या तालमी पुण्यातल्या. हो आकडी, हो हनुमंतपुरी शिवराम दादा तलेम हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित दादा कटकेंचा पट्टा विजय झाला. चांगल्यावरती चांगला विजय खिचडा झाला आता.